Hello everyone, तर झाला आमचा डिनर झाला सगळ्यांचा आणि आता आम्ही तिघही चाललो आहोत सिनूकडे, सिद्धार्थकडे. काल त्याचं बर्थडे सेलिब्रेशन झालं ना, तर ते त्याला खूप गिफ्ट मिळाले. तर असं ठरवलं सगळ्यांनी की आपण ते गिफ्ट्स आपण अनबॉक्स करतो, त्याचा एक व्हिडिओ बनवू, छोटासा का होईना आपण बनवू. तर आता तिकडेच चाललो आहे मी, स्कायू आणि सुवर्णा. स्कायू इकडे हे करेल, सगळं गोळा कर, हे भरून ठेवेल खेळणी आणि आम्ही आता तिकडे जातोय. तर चला या अनबॉक्सिंगला आमच्यासोबत बघू आपण काय काय गिफ्ट मिळाले सिनेला. अरे पवन ऑलरेडी इकडे आहे.
पवन आला.
येवा येवा, स्वागत करा असं तर बोल.
या या.
गिफ्ट आले, गिफ्ट.
गिफ्ट येतात, गिफ्ट.
Loading.
Loading loading loading.
झाले म्हणजे तेवढे गिफ्ट आहेत बघ. झाले काय?
Hold hold.
अरे
आता लगेच नाही करायचं, ठेव.
अरे अरे अरे.
और क्या?
हा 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 काय? हा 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 चालू कर.
आपलं पहिलं गिफ्ट आहे हे.
नाव वाच, नाव वाचायचं.
To Siddharth from Shreya.
Shreya. हा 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 इकडे इकडे. ए, ह्याला दे, ह्याला दे. हा, एक एक गिफ्ट ह्याला दे. हा, स्कायूला फोडायला. हा.
श्रेयाचं गिफ्ट काय आहे?
गाडी.
का?
हळू हळू हळू.
थांब थांब.
हळू हळू खोल, हळूहळू खोल.
थांब थांब.
हा, चालू करू.
सगळेच हे काढ आणि मग एक एक काढ.
ते नाही, पेन नाही बाबू, पेन नाही, नो पेन.
अरे वा. आता दुसरं गिफ्ट कोण फोडणार? स्कायू.
हा, तेच दे, तेच दे.
हे छोटू छोटू पासून मोठं मोठं
हा, आता गिफ्ट नको, आता आता फोडा तू.
मस्त कार आहे ही, कार. हे बघ, सीनू बसलाय बघ. पायलट सीनू.
हे याच्यात काय हे नव्हतं काय?
नाही माहिती, काय माहिती.
हा.
तेवढं मारलं.
चांगलं ठेवले पेपर.
गाडी.
गाडी.
ट्रॅक्टर.
वाव, चला भात ह्या वर्षी भात लावूया. <laughs> Nice nice. नाव काय?
To Siddharth, happy birthday.
Tanishka आणि विजय.
या लोकांनी ते
तनु.
तनिष्का, तनिष्का, तनिष्का.
अच्छा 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 अच्छा.
दुसरं गिफ्ट आहे हे काय आहे मला पण
अरे एलिफंट, रॅबिट, रॅबिट.
एलिफंट.
अरे हा हा होता ना रॅबिट आपल्याकडे.
काय?
हा आहे ना अजून.
रॅबिट आहे, रॅबिट हा आहे.
हा
रॅबिट.
रॅबिट.
तू.
सॉफ्ट आहे. हे कोणाचं आहे? Happy birthday to Siddharth from Nimish Gawas.
Nimish Gawas. Gawas नाही, गवस.
गावस.
बस हे बघ.
दिवस तो टी शर्टचा माप घेऊन.
हा
दोन टी शर्ट आणि दोन पॅन्ट आहेत.
हा.
हा चालेल चालेल चालेल.
तीन टी शर्ट आहेत.
अरे वा
चांगलं.
ट्विनिंग करता येईल, ट्विनिंग.
वा वा.
चल आता आपलं
कसा स्वतःला
तुझी गाडी घे.
चांदी हे ग्लास आहे, ग्लास, चांदीचा ग्लास.
हा दे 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 दे.
थांब थांब.
त्यांच्या मित्रांनी.
चांदीचा ग्लास आहे.
वाव, मस्त मस्त. गटारी जवळ आली आहे.
तर हे बोलतात ना होतं.
नाईस नाईस.
आता व्हिडिओ मस्त इकडे.
त्यांनी
स्विमिंग पूलच आहे.
ये.
Nice nice.
फुल आहे, फुल बघ.
अरे रे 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 रे, इंग्लिश मीडियम काय?
हे घ्या.
काय आहे? नितिकेत नरेंद्र
हा
जाधव बोलतो, स्काय बोलतो
जाधव.
हा, जाधवच आहे ते.
जाधव आहे.
मामा मामा.
मामा काय?
काय?
Tractor tractor.
Tractor कुठे? ट्रॅक्टर
आपण बोलतो tractor tractor.
हा, Chocolate Cadbury celebration.
Tractor कुठे ठेवला? Tractor chocolate Cadbury celebration.
दीदी, Cadbury प्रत्येकाला वाटून द्यायची.
Wow, celebration.
आदू हा ठेवा, इथेच ठेवा,
रितेश.
ए पोलीस.
दुसरं गिफ्ट माझ्याकडे आहे.
लक्षातच ठेवा ते.
हा घेऊन आलाय बघ. थांब ना जरा, थांब का.
हा हा हा, मावशी झालं की तू.
ती बघ, ती फोडते ना.
ते का प्रितेश
थोडा गॅप ठेवा.
ओ ट्रेन.
पवार, प्रितेश हर्षद पवार.
आता हे गिफ्ट, हे गिफ्ट,
आणि चार सेल, ट्रेन आणि चार सेल.
वाव.
हे गिफ्ट कोणी दिलंय बघूया जरा.
हा थांब थांब.
दादाला दे.
हे गिफ्ट,
ट्रेन ट्रेन ट्रेन. हा
हे दुसरं गिफ्ट.
गाडी.
याला आवडते.
हे बघ हे बघ सेनू.
ओ सेम गाडी दिली.
स्कायची खूप आवडते हिला.
Car car.
Car कार खूप आवडते
हे काय?
ए हे बघा,
ही कार.
ह्याला पण
हे स्टडी किट.
हे भेटलं
study book.
Study kit.
Study book.
Book आहे.
अरे वा, बुक
बुक
Book book
भेटले.
भेटलं.
kit.
मस्त.
वा वा वा.
खोलायचं होतं यार
हा हा ते ना ते ना.
काय ते काय खोलायचं ते सांग.
मोठी पिशवी पाहिजे ती ब्लू वाली मध्ये.
काय आहे?
ते वाला गिफ्ट.
हे
डॉल आहे.
अरे बाबू,
चांगलं चांगलं हाताने काढायचं.
अरे अजून एक बाबू आला
चला
सिनू
आपल्याकडे.
दुसरा दुसरा बेबी आला.
सिनू
दे दे इथे दे, इथे दे, इथे दे.
अरे वा, कोणी दिलं नाव?
माझा माझा सिनू.
नाव हे कोणी कोमल, कोमल, कोमल.
सिनू.
कोमल, कोमलने दिला कोमल बाबू.
आपण पप्पांना देऊया, पप्पांना बाय पाहिजे.
Nice nice. Baby
पप्पा बोलतात आता दिवा दिला ना.
बेबी बेबी.
नाही ना इकडे.
भाऊ मिस्त्रीने एकदम ट्रॅक्टर दिलाय पुरा. हे बुलडोजर.
अरे हे बुलडोजर नाही ते ट्रक, कार ट्रक आहे.
वा, लक्ष्मी होते.
थांबा, एकेकाने फोडा.
वाव, आवडली.
हे काय आहे? हिराच आहे. हा हे आहे.
नाईस.
काढू काढू, आता नको. हे बघ
काय आहे हा?
नो कादू नो कादू.
केवढे गिफ्ट आहेत बघ.
हा फुगवायचं असेल ते.
हे बघ केवढे गिफ्ट आहेत.
हे आहे
ना फुगवायचं असेल
अजून
ट्यूब ट्यूब ट्यूब
ना.
अजून गिफ्ट फोडायचे आहेत.
ट्यूब.
काय आहे?
ओ
Duck duck.
अरे हे डक. हा
अरे हिरा म्हणजे भाऊ मेस्त्री म्हणजे वरचे मेस्त्री काका.
मंकी डक काहीतरी मंकी सारखंच आहे. Okay okay.
हे काय आहे?
डक आहे, डक डक.
अरे तो हे
होत ते
हा ना
बॅलन्स. हा
लहानपणी.
तो
सायरस, सायरस कार आहे, कार कार.
टाक्या विकायचा, चांगली खेळणी आहे. बघू. ट्रॅक्टर
अनिकेत नाईक.
<laughs> पाहिजे.
ट्रॅक्टर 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 बाबू यो यो.
और त्याला बी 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 बी.
काढलं नाही फोडलं.
ए थांब हे शुभम, ते कोणाचं आहे बघ?
हा हा.
आजू तुला नाही भेटणार हा?
तुला नाही हा हे.
हे कोण?
साईराज. काय करू?
वाव,
नाही.
रिमोची कार ही बघ.
हा मस्त. झूम
रिमोटची कार.
नाईस.
बेबी, ए baby Baby ओ
First 18.
पर्शन टीन.
हा?
अरे एका पॉइंटला अरे झोप झालंय काय तुला? हसतोय
आज पडेल ना.
रक्षाबंधनला रियूज करायला बघा.
हा.
एक गन भेटले. वा वा, मजेदार.
अगं बाई, मांडीवर घे, मांडीवर घे, मांडीवर घे,
हे बघ, हे बघ, हे बघ.
बघा, ही एक गन आहे,
झोपव.
अरे नाईस नाईस
zombie strike gun.
हा अनिकेत नाईक.
Aniket Naik.
Aniket काका.
हे गिफ्ट मी या.
हे पिरॅमिड असणार.
हे कोणाचं आहे?
ना रडतो ना बाबू.
हो.
नाईस नाईस.
हे पण रिंग वालाच आहे.
हा, ते पण रिंगवाला आहे.
तुला दुधू पाहिजे.
त्याच्यावर नाव असेल.
गिफ्ट आलं बाबू, दाखव.
रुको रुको रुको.
हे लिहिलं, नाव लिहिलं.
शी आतू आतू फर्स्ट आतू.
माऊचं गिफ्ट आलं.
माऊचं गिफ्ट आहे.
माऊचं गिफ्ट आलं, माऊचं गिफ्ट.
सिनू आहे तू. हा.
माऊचं
पागे पागे. अरे वा, झोपव त्याला,
अरे
ते माऊ
झोपव.
वा,
साईडला विचार करतो, लहान बाळ आलं तर हा ठेवेल काय?
ए माऊ, गप्प बसा ना जरा.
हा जाऊन असा मारेल तिला.
म्हणजे मेलवाले माऊ एकदम. अरे ते हे हे
थॉमस ट्रेन.
ओ ओ ओ
त्याचं बबल्स येतात, त्या लिक्विड टाकायचं, लिक्विड टाकायचं त्याच्यात कशात तरी.
अच्छा, तीच ते
सरळ बसा, सरळ बसा.
काय
काय राव.
काय रे?
मला वाटलं काय ते राईट लिहिलं, राईट. कायरव, कायरव आहे, कायरव.
करू करू.
हा, अरे फोडू दे, फोडू दे.
कोदे कोदे.
भाऊ कोदे कोदेने ते हे दिलंय.
सिनूचा भाऊ आहे तो. हा, मी खेचून घेतला.
कोणी दिलं?
हा.
कोणी दिलं?
नाईस.
नाव काय?
काय कुणी दिलं?
अरे
हा.
कायरव.
सांगितलं ना, कायरव कायरव.
कायरव कायरव.
काय राव, काय राव.
काय
एक गाडी आहे, फोडूया का?
लिहिली
हे कोणाचं आहे? कायरव.
कोद्यांचं.
कायरवचं नाव लिहिलं.
हा काढू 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 नंतर.
ह्याला लावूया.
निंजा टेक्निक.
काय आहे ते?
ए वा, डान्सिंग डान्सिंग.
बापरे, हा एक लाव लाव लाव.
ए टकलो बेबी.
लावा, लाव लाव ते लाव. आणि दोघांना पण दाखव, बघू दे कोण घाबरतोय.
हा त्याच्यावर काय नाही.
हा हा.
फोडू मामा.
अरे अरे, बाबूला घेतला म्हणून.
नाही गे, तुला घेते तो तुला नाही.
काय का आलं?
बाबूला बाबूला घेतला ना.
बाबूला घेतला मम्मीने.
हे घे, द्या याला, दे, ह्याला दे.
घे घे.
घे घे, तुला घे. हो.
चला चला चला, झोप आली आहे. ओके, चालू आहे का?
हा करा.
रॅपिंग कर. ओके.
बाबू चेअर चेअर.
सिटिंग. हा, हे बघ, ही फिडिंग चेअर.
वहिनी कुठे पण घेऊन जाऊ शकतो.
उलटे उलटे उलटे, ये उलटी.
वाव.
हा हा, थांब थांब.
हा.
हा,
ते लपवून ठेव हा, तो घाबरतो तिला.
अरे
मला हा
हा.
अरे वाच तरी.
ठेवला.
काय नाव नाही त्याच्यावर.
छान लिहिलंय.
No name, no name.
No name, no name.
On your first birthday, we can
दोन
हा हा हा
your day we will be लिहायला.
कार्टून दाखव
काय?
साईशने काय लिहिलं होतं?
Doggy.
थांब थांब थांब
दाखव दाखव. हा काय राहुल?
साईश तो हे तो साईश नाही, तो साईश.
बाबा, ते पहिला रागवतील.
हा, हॅपी बर्थडे सीड. आता तुला आहे की सिद्धार्थला आहे ते बघ.
मला आहे मला. हे परेशादा आणि योमिनी वगैरे.
तू फोडू का आता आम्ही?
नाही, मी फोडते.
नाही, तू फोडणार, फोड.
आता तुझा
मी घेणार.
अय्या बाबू टॉमी, तुम्हा दोघांना कसं का बोलू?
भाऊ
ते गिफ्ट पुढे घे आणि तिथे बस.
अरे लाग.
अच्छे, अरे गॉड ब्लेस you बच्चा.
अशी
अरे तू बावलेला.
स्वतः कर.
हो.
ओ.
हा बघ, बघ उठले बाबूलो उठले.
कुठले?
भाऊजी बसा तुम्ही, भाऊजी बसा.
बैठो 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 बैठो.
हा हा, थांब थांब थांब.
सीट.
नाईस.
हे चालू आहे, थांबा.
हा हा.
हा, मग
हे लाल हे बोल ना.
बोलू नका, बोलू नका.
मला पेन काय झालं नाही जी.
ही हा रिमोट वर आहे.
रिमोटवर.
हे कपडे आहेत, कपडे.
नाही नाही नाही, हे आहे.
वाव.
सूट आहे, सूट. अरे वा, सुंदर आहे.
मोठे आहे, 2 वर्षाचा आहे.
मस्त आहे रे.
पण छान आहे.
ते जोधपुरी बोलतात ना ते पण आहे.
हे बघ, ह्याच्यामध्ये हे पण आहे, ब्रोच ब्रोच आहे तो.
अरे वा.
नाव घ्या पहिला.
आर्यन.
नाव घेतल्याशिवाय गिफ्ट नाही बनवायचं.
थांब थांब, असं नाही बोलायचं.
आर्यन सचिन कडलाक.
ते नाही, मेथीत मेथी काय, भाजीत भाजी मेथी, भाजीत भाजी मेथीची, मेथीत मेथी
मेथी भाजी भाजी मेथी.
मेथीच मेथी भाजी.
भाजीची नाही,
आता घेत राहू बहिणींचं तू.
माझं घे.
भाजीत भाजी मेथीची.
पुढे बोल.
सुवर्ण माझ्या प्रीती.
होणार आहे तर या ठिकाणी
शाखा शाखा प्रमुख वृषाली कांबळे
हा,
या ठिकाणी
यांच्यातर्फे हे गिफ्ट.
डायरेक्ट अमेझॉन वरून मागवलेलं.
सिनूचं गिफ्ट फोडणार आहे. हे आम्ही स्कायला घेणार होतो.
एरोप्लेन, एरोप्लेन
हे स्कायला घेणार होतो.
एरोप्लेन.
घेतलं का नाही ना?
बघा एरोप्लेन.
एरोप्लेन.
एरोप्लेन. बाबू,
काय उद्या सकाळी उठणार, पहिला बोलणार चला सिनूच्या घरी.
सीनूच्या घरी. सीनू को.
ही का माझ्याकडे पण होती माहितीये, रेड कलरची.
हा.
हो हो.
ते बघ, ते बघ, ते बघ, आतून एरोप्लेन.
एरोप्लेन.
तुला खोला
ओपनच नको करू.
हे घे, लीप.
खोला खोला ना, खोला ना.
ते
हा, खोलते खोलते.
मी काय बोलते, ओपन.
बसायचं आहे काहीतरी ह्याच्यावर. अरे गाडी ब्रँड आहे तो आत्याचा.
गाडी.
हा, बापरे, हा खरंच छान बसतोय.
कसा बसतो बाई चेअरवर छान मग. हा.
ते पाऊस
ठीक आहे, कैची घे.
आत्याने गिफ्ट बरोबर कैची पण दिली पाहिजे होती.
पेन दे तो, पेन दे.
हा.
ते पाऊस येत होता ना म्हणून चांगली पाहिजे.
हो हो, आपलं एकदम
पेन कुठं आहे, कुठं आहे?
पैसे आणू.
आहे ना पाठीमागे.
बस.
थांब जरा.
बाबूचं एक्साइटमेंट फोटो येऊ दे बाबू.
एक्साइटमेंट अरे वा रे
वाव,
Oh my God,
वा.
हा चांगला आहे जरा.
ए
अरे व्हिडिओ काढू दे आधू, थांब.
nice nice.
मणी पडला, मणी पडला.
ह्याच्यात ह्याच्यातलं आहे.
हा हा. हे बघ, हे पुढचे आहेत हा ते.
दे इकडे मणी दे मला.
कणमणी. हे भाऊ, याच्यात स्क्रू आहे.
वा.
हा मोठा ट्रॅक्टर आहे.
हे ठेव.
अरे टेलिफोन पण आहे इमर्जन्सी मध्ये घरी लावायला.
हॅलो हॅलो, अरे बोला जरा काहीतरी.
ये सीनू, धनंजय माने इथेच राहतात का?
बाबू कसा आहे तर?
चलो चलो, राईड पे चलो.
कायू पुढे बसणार, पुढे की पाठी?
नाईस.
ह्याला पुढे बसव, तू पाठी बस.
<laughs>
पाठव.
मम्मी ही ठेवू का? हे घ्या. हा नंतर खेळ. हा.
कारण आता ब्लॉग बघेल
हा इथे ठेव दीदी,
हा.
हा सुमी.
हा इथे ठेव.
नको, रात्री वाजत.
त्याला बंद.
अजूनही जे काढलं ना.
हे नंबर लागतच नाही.
क्यू क्राय, क्यू क्राय.
मम्माकडे बघ. ते आहे ना, परत त्या पिशवीतच भर हा. मम्मा, मम्मा, मम्मा. हा, त्या पिशवीतच भर आणि या बॉक्स मध्ये टाक.
1.5-2 वर्षाचा होईल ना.
पेन होतं ना इथे.
चौकी चौकी.
बाबूने घेतलं. मग आता हा घे. स्केच पेन घे, धर.
शशी अण्णा.
नाही, स्केच पेन
ते ओरिओ आहे ना. वॉटर पाहिजे, वॉटर. वॉटर हा.
ओ, पाणी आहे ना मम्मी, असं कर आई.
फिल्टरचं आहे ना.
चौकी चौकी चौकी.
सिद्धार्थचं सर्वात मोठं गिफ्ट त्याच्या काकांनी घेतलं. Thank you Sumit काका, thank you Varsha काकी, thank you Saumik दादा.
Thank you काका. Thank.